नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो माझ्या या यूट्यूब मंचावर. मित्रांनो, महाराष्ट्रात महायुतीचं सरकार हे आलेलं आहे आणि या सरकारचे नवीन मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी शपथ ही घेतली आहे. आता मित्रांनो, महायुतीचं सरकार महाराष्ट्रात आणण्यात जर सर्वात मोठा वाटा जर कुणाचा असेल तर तो वाटा आहे लाडक्या बहिणींचा. आणि या लाडकी बहीण योजनेसंदर्भातच एक नवीन माहिती ही सध्या समोर येत आहे. मित्रांनो, यापूर्वी ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केले, ज्या महिलांना यापूर्वी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला, आता या लाडकी बहीण योजनेचे हे सर्व अर्जाची छाननी ही सरकारकडून केल्या जाऊ शकते. आणि जर मित्रांनो या अर्जाची छाननी झाली तर सुमारे पंधरा ते वीस टक्के महिला म्हणजे जवळपास पस्तीस ते पन्नास लाख महिलांना या योजनेस मुकावे लागणार आहे. मित्रांनो, आतापर्यंत सुमारे दोन कोटी चौतीस लाख लाभार्थी महिला या योजनेचा लाभ ह्या घेत आहेत. आता मित्रांनो, असे कुठले निकष अटी ह्या असणार आहेत ज्याच्या माध्यमातून ह्या सुमारे पस्तीस ते पन्नास लाख महिला या योजनेस अपात्र ह्या होऊ शकतात. आता मित्रांनो, आपण एक एक करून हे सर्व अटी व नियम आणि हे निकष कुठले आहेत हे पाहणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, यातील सर्वात मोठी अट म्हणजे ज्या महिलांचे उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा जास्त आहे किंवा ज्या महिलांच्या पतीचे उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा जास्त आहे त्या महिला आता या योजनेस अपात्र ह्या होणार आहेत. त्यानंतर मित्रांनो, ज्या महिलांकडे चार चाकी वाहन आहेत, ज्या महिलांच्या पतीच्या नावे चार चाकी वाहनाची नोंद आहे, आता त्या महिला पण या योजनेस अपात्र ह्या होऊ शकतात. त्यानंतर मित्रांनो, जी तिसरी अट आहे ती म्हणजे ज्या महिला ह्या आयकर भरतात किंवा ज्या महिलांचे पती हे आयकर भरतात, आता त्या महिलांना पण या योजनेस मुकावे लागू शकते. त्यानंतर मित्रांनो, जी चौथी अट आहे ती म्हणजे एका कुटुंबातील जर दोन पेक्षा अधिक महिला या योजनेचा लाभ जर घेत असतील तर त्यांनाही आता यापुढे म्हणजे मित्रांनो त्या तिसऱ्या महिलेला आता या योजनेचा लाभ हा मिळणार नाही अशी सध्या माहिती ही मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, जी पाचवी अट आहे ती म्हणजे ज्या निराधार महिला आहेत, ज्या परित्यक्त्या महिला आहेत, ज्या विधवा महिला आहेत आणि ज्या महिला या आधी अन्य कुठल्या सरकारी योजनेचा जर त्या लाभ घेत असतील तर त्यांना लाडकी बहीण योजना एक तर अन्य कुठलीही सरकारची योजना यातील फक्त एका योजनेचा यापुढे लाभ हा घेता येणार आहे.
त्यानंतर मित्रांनो, जी शेवटची अट आहे ती म्हणजे ज्या महिलांच्या नावे पाच एकर पेक्षा जास्त जमीन आहे किंवा ज्या महिलांच्या पतीच्या नावे पाच एकरपेक्षा जास्त जमीन आहे, आता त्या महिला पण या योजनेस अपात्र ह्या ठरू शकतात. आता मित्रांनो, ह्याच त्या ठराविक अटी आहेत ज्या अटीच्या माध्यमातून सरकार हे या योजनेतून सुमारे पस्तीस ते पन्नास लाख महिला या योजनेत अपात्र ह्या ठरू शकतात. आता मित्रांनो, याविषयी काही अधिकृत माहिती ही सरकारकडून आलेली नाहीये, पण अधिकृत माहिती समोर आली नसली तरी ह्याच त्या अटी ह्या सरकार लावू शकते अशी माहिती सध्या मिळत आहे. बाकी मित्रांनो, तुम्हाला याविषयी काय वाटते, तुमची प्रतिक्रिया आपल्याला कमेंटच्या माध्यमातून तुम्ही नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.